खूप व्यवसाय करतात, पण तेच व्यवसाय मोठे होतात, तेच व्यवसाय यशस्वी होतात ज्या व्यवसायामध्ये तो व्यवसाय करणारा व्यक्ती माणुसकीचा आणि साफ दिलाचा असतो, त्याचेच व्यवसाय फक्त मोठे होतात. आपण जर आपल्या ग्राहकांना फसवत राहिलो, लुबाडत राहिलो तर तो ग्राहक पुन्हा आपल्याकडे येत नाही आणि दुसऱ्यांना कोणाला तो येऊ पण.
पीठावर उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके युवा नेते, जनसेवक महेश दादा बिराजदारजी यांना मी विनंती करतो की त्यांनी आलेल्या सर्व मान्यवरांसमोर, आलेल्या सर्व जनतेला संबोधून जे आहे आपले दोन शब्द सांगावे अशी मी त्यांना विनंती करतो. सत्काराला उत्तर द्या साहेब.
आज आपल्या वळसंगमध्ये माझ्या चेहऱ्यावरती आनंद किंवा हसू ह्या गोष्टीचं आहे. काल दर्गनहळ्ळीमध्ये कार्यक्रम झाला आणि 10 मिनिटं सर्वांची नावं घेऊन काही माझ्या जवळच्याच लोकांची नावं घ्यायची राहून गेली. मग मला कळालं की सगळे मोठे नेते कागदावर नावं का लिहून भाषण चालू करतात. आता हे सगळ्यांची नावं मी कागदावर घेतलो, 75 नावं आहेत, पण ही सगळी नावं घेऊनच मी भाषण चालू करतोय, कारण माझ्या जवळच्या माणसाचं काल नाव राहिलं म्हणून आज दुसरा कार्यक्रम ठेवला. आज कोणाचं राहिलं तर अजून तिसरा कार्यक्रम करायला लागेल. या कार्यक्रमचे आयोजक M Brothers Construction मालक मुस्ताकभाई शेख, कुर्नूल गावचे बडे साहेब उस्मान साहेब शेख, करीम उस्मान साहेब शेख, हिरालाल पठाण साहेब, बाबासाहेब बेडगे साहेब, नेता वाघमारेजी, सादिकभाई तांबोळी, तीर्थगावचे डेप्युटी सरपंच पैगंबर मुल्ला साहेब, आपल्या गावचे प्रतिष्ठित दुधगी काका महादेव होटकर सर, खंडू शिंदे साहेब, अल्ताफजी पटेल, आपले वडगावचे राजू बिराजदार, धोत्रीचे ग्रामसेवक दयानंद साहेब बिराजदार, आमचे मेहुणे मल्लीनाथ शिवशेट्टी सावकार, संतू मालोडे, राजू चव्हाण, रफिक मुल्ला, हेमंत सुतार, मुर्तू शेख, अप्पू मकानदार, पप्पू कोळी, अल्ताफ सोलापुरे, श्रीमंत कोळी, दावल मुजावर, तिप्पा मंजुळकर, चिनू चौगुले, गुरुनाथ सुतार, इलाई चेंडके, जहीर पठाण, बाबू मैंदर्गी, चंदू बनसोडे, अमोल गायकवाड, आशिफ शेख, संजय दिंदुरे, नागू कांबळे, तानाजी गायकवाड, सातप्पा देसाई, योगेश देगाल, सोहेल अमलीचुंगे, मानतेश रामपुरे, अंबाना गौंडी, गणेश गायकवाड, श्रीशैल वनकडे, तम्मना चौगुले, राहुल गुंदे, प्रभुलिंग कोळी, मल्लू भुसुंगी, सरताज पालापुरे, उमेश बेळे, गणेश मेत्रे, परसू खंदारे, विक्रम साळुंके, गोविंदा साळुंके, रितेश साळुंके, काशिम पालापुरे, गुलाब शेख, मोहसिन शेख, शिवा चव्हाण, राजू चव्हाण, मोहसिन अमलीचुंगे, जुनेद सोलापुरे, सागर वडगाव. जे या कागदावर नाहीत ते माझे आचेगावचे सहकारी शावरसिद्ध पाटील, कुलदीप पाटील, मल्लाना खोबन, सागर कोळी, त्यानंतर मेहबूब पटेल साहेब. आज या ठिकाणी हा आयोजित कार्यक्रम फक्त मी माझ्या सहकाऱ्यांना नाराज करू शकत नाही म्हणून ठेवलाय. मी त्याला म्हणलो होतो मी घरी येतो, आपण घरी सत्कार करू, घरीच या दादा, म्हणून इथं सगळं कार्यक्रमाचं नियोजन केलंय. म्हणजे मला माहित देखील नव्हतं हे कार्यक्रमाचं नियोजन अशा पद्धतीने केलेलं आहे म्हणून. मी म्हणलं चला त्या निमित्ताने मित्राच्या घरी चहा पाण्याचा कार्यक्रम होईल, एक अर्धा तास गप्पा गोष्ट होतील, पुढे सचिन दादांचा वाढदिवस आहे, तिकडे निघायचंय, ह्या हिशोबाने मी आलो. पण इथं आल्यानंतर मला फोन आला की सचिन दादांजवळ गर्दी खूप आहे, अजून थोडा वेळ केला तर बरं होईल. म्हणलं चला तेवढं 5-10 मिनिटं भाषण जास्त होईल. आज ही गर्दी महेश बिराजदारचा सत्कार आहे म्हणून आलेली नाही, ही गर्दी मुस्ताकने कमवलेली गर्दी आहे. आणि माझ्या ठिकाणी भले कोणी जरी आलं, जेव्हा मुस्ताक सगळ्यांना फोन करेल सगळेजण हजर राहतील. ही लोक मुस्ताकनी कमवलेली लोक आहेत. गरिबीतून त्याने फक्त काही पैसाच कमवलेला नाही, त्याने लोक देखील कमवलेली आहेत. आणि दुसरी गोष्ट, व्यवसाय सगळे लोक करतात, खूप व्यवसाय करतात, पण तेच व्यवसाय मोठे होतात, तेच व्यवसाय यशस्वी होतात ज्या व्यवसायामध्ये तो व्यवसाय करणारा व्यक्ती माणुसकीचा आणि साफ दिलाचा असतो, त्याचेच व्यवसाय फक्त मोठे होतात. आपण जर आपल्या ग्राहकांना फसवत राहिलो, लुबाडत राहिलो तर तो ग्राहक पुन्हा आपल्याकडे येत नाही आणि दुसऱ्यांना कोणाला तो येऊ पण देत नाही. म्हणून फक्त मुस्ताक भाईच नाही तर जेवढ्या लोकांचा व्यवसाय आहे त्या लोकांना मी एक नम्रतेची विनंती करेल, आपलं मन जेवढं आपण स्वच्छ आणि साफ ठेवतो तेवढे आपल्याला लोक जोडली जातात. मग ते राजकारण असो, ते व्यवसाय असो, प्रत्येक क्षेत्रामध्ये. आज मी आजूबाजूच्या माझ्या गावांमध्ये मुस्ताकची सगळीकडे कामं चालू आहेत. माझ्या बंगल्याचं काम सुरू करायचं होतं तेव्हा मोठं काम होतं, 6 कोटी रुपयाचा बंगला बांधायला द्यायचा आहे तर द्यायचा कोणाला? मग मुस्ताकचा रेफरन्स 2-3 लोकांनी मला सांगितला, पण मी त्याला डायरेक्ट काम दिलेलं नाही. मी आधी हे जाणून घेतलं की तो माणूस कोण आहे, तो कसा आहे, त्याचा स्वभाव काय आहे. त्याचं काम फक्त चांगलं असलं की मला चालणार नाही, कामात थोडं फार कमी जास्त झालं चालेल, पण माणूस चांगला पाहिजे. मग मी जेव्हा विचारलं की मुस्ताक भाईच्या आजूबाजूच्यांना किंवा गावकऱ्यांना, तेव्हा मुस्ताक खूप चांगला माणूस आहे असं जेव्हा मला समजलं तेव्हा मी काम त्याला दिलं. अशाच पद्धतीने कोणीही काम देत असताना ही चौकशी करेल तर त्याच्याबद्दल चांगलंच बोललं जाणार, त्याच्यामुळे त्याचं काम वाढत जाणार. आज ही कंपनी अगदी छोटी आपण बघतोय, ही कंपनी कधी बघता बघता मोठी होईल हे सांगता येणार नाही. लोक म्हणतील ये मुस्ताक हमारे सामने चड्डी पहन के घूमता था, आज कार लेके घूम रहा, फॉर्च्यूनर लेके घूम रहा. ये कहीं को होता, मन साफ रखे तो होता, नहीं तो नहीं होता.
नहीं होता.
तुम लोगों का क्या बोलते उसको, नहीं नहीं नहीं,
नियत
खींच के क्या बोलते उसको, लुबाड़ना बोलते. देखो, लूट के तुम आगे नहीं जा सकते.
हाँ, नहीं जा सकते.
उसके लिए आदमी सच्चा दिल वाला, साफ दिल वाला चाहिए. मुश्ताक भाई खाली उसका काम करके पैसा नहीं कमाता है, वो जो समाज का कार्य रहता है, जो जयंत रहता है, जतरा रहता है, नाटक रहता है, सब में मुश्ताक भाई रहता है, सब में वो मदद करता है.
और आज इतने गरीब परिस्थिति में से आके भी वो कहीं का कर्जा लेके, ये लेके नहीं, ये सब जो ले रहा है, जो आगे बढ़ रहा है, वो किसी का कर्जा लेके नहीं बढ़ रहा है, वो कमा के खुद के दम पे बढ़ रहा है. और मेरे को यकीन है, क्योंकि पिछले 2 साल में मुश्ताक भाई को देखा हूं, तो वो 2 साल का जो उसका मुश्ताक भाई का जर्नी है वो मेरे को मालूम है. अगले 5 साल में आदमी कहाँ रहेगा अपन सोच भी नहीं सकते.
बेशक.
6 साल पहले मैं चाय बेचता था. नहीं, झूठ नहीं बोल रहा हूं, मेरे पास फोटो है, जिसको डाउट है वो इसको दिखाता हूं मैं. और चाय बेचते बेचते थोड़ी सी समाज कार्य करने की आदत थी. समाज कार्य करत करत परत आपण हळूहळू राजकीय क्षेत्राकडे वळालो, कारण ती सुद्धा लोकांची गरज आहे, तिथून लोकांची कामं होतात. आज माझ्यासारख्या एका सामान्य माणसाला माननीय सचिन दादांनी आपल्या जिल्ह्याचं युवक अध्यक्षपद दिलं, ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि ह्या युवा मोर्चामध्ये काम करत असताना माझे कर्तव्य आहे, जी मुलं चांगल्या गोष्टीसाठी धडपडतात, जी मुलं चांगल्या उपक्रमांमध्ये हिरिरीने भाग घेतात, ज्यांच्याकडे बोलण्याची शैली आहे, ज्यांच्याकडे लोकांची मदत करण्याची अपेक्षा आहे, जे लोक पदाला संधी न समजता लोकांची सेवा करण्याच्या हेतून घेतात, त्या एक एक सामान्य मुलाला या समाजाच्या कानाकोपऱ्यातून शोधून त्यांना युवा मोर्चामध्ये आणून त्यांना एक व्यासपीठ देण्याचं काम हे मी करणार आहे. आणि हे पद मला आपल्या समाजातील, आपल्या जिल्ह्यातील चांगली कर्तबगार मुलं, चांगली कर्तबगार युवक शोधण्यासाठी मला हे पद दिलेलं आहे. आणि ह्या युवकांवरती हे आपल्या गावाचा गाडा चालणार आहे. मग ही जी पदं आहेत, ही पदं अशा माणसाच्या हातामध्ये पाहिजे की जो माणूस सगळ्याला सामील करून घेऊन चालणारा पाहिजे. अशा मुलांसाठी ही पदं, त्यांना व्यासपीठ देण्याचं काम माझ्या मार्फत होणार आहे. इथं कुणाचीही वशिलेबाजी चालणार नाही. आणि मुळातच मला ते आधीपासून आवडत नाही.
आता काही दिवसांवरती जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका आहेत. आपल्या चांगल्या विचाराचे, आपल्या समविचाराचे, लोकांचा चांगला विचार करणारे लोक आपल्याला निवडून द्यायचे. आता अल्ताफभाई बोलले, नक्कीच तुम्ही चांगला उमेदवार द्या. सचिन दादांनी ज्याला उमेदवारी दिली त्याला निवडून आणायची जबाबदारी आमची आहे आणि ती आम्ही पूर्णपणे पार पाडणार. तुम्ही गावकरी मिळून सचिन दादांना भेटा, कारण आम्ही सचिन दादांच्या शब्दाच्या पुढे जाऊ शकत नाही. खूप झालं, आम्ही दादांना हे सुद्धा सांगू शकत नाही की दादा तुम्ही कुणाला तिकीट द्यायला पाहिजे, कुणाला नाही द्यायला पाहिजे. आम्ही सचिन दादांना एकच सांगणार, दादा तुम्ही माणूस द्या, त्याचं नाव सांगा, त्याला निवडून आणायची जबाबदारी आमची आहे. त्याच्यामुळं निश्चिंतपणे तुम्ही सर्व गावकरी ज्यांच्या पाठीमागे उभा राहचाल ते पंचायत समितीला उभा राहतील आणि ते निवडून येतील. फक्त तुम्हा सर्वांच्या पुढे माझी एकच विनंती आहे, जरी आपले धर्म वेगळे असले तरी माणुसकीच्या नात्यानं आपण एकत्र राहिलं पाहिजे, आपण चांगली लोक निवडून द्यायला पाहिजे. आज मुस्ताक भाई माझा खास माणूस आहे, माझी भाजपच्या जिल्हाध्यक्ष, युवक जिल्हाध्यक्ष पदावर नियुक्ती झाली आहे आणि मला इथं बोलवून आपल्या समाजाकडून सत्कार केला जातोय, तर याच्यामध्ये कुठं जात आणि भेद आणि धर्म आला? आणि जेवढ्या प्रेमाने, जेवढ्या अपेक्षेने तुम्ही मला इथे बोलवलंय तेवढ्याच ताकदीने कायम तुमच्या प्रत्येक कार्यक्रमांमध्ये, तुमच्या प्रत्येक अडीअडचणींमध्ये तेवढ्याच हिरिरीनं माझा सहभाग राहील, हा माझा शब्द आहे. आणि आजपर्यंत हे पद इतरांना मिळत आलं असेल तरी त्याचा वापर कसा केला मला माहित नाही, पण ज्या विश्वासाने सचिन दादांनी माझ्यावर ही जबाबदारी टाकली त्या जबाबदारीला साजेसं काम माझ्याकडून होईल. आणि कधी मी माझ्या लोकांचं, माझ्या गावाचं, माझ्या भागाचं, माझ्या तालुक्याचं, माझ्या जिल्ह्याची मान खाली होईल असं कधीही काम माझ्याकडून घडणार नाही.
एवढ्या आपल्या छोट्या भागाला, छोट्या गावाला, आपल्या तालुक्याला सचिन दादांनी न्याय द्यायचं काम केलेलं आहे. तर आपण सुद्धा त्याच पद्धतीनं दादांच्याच पावलावरती पाऊल ठेवत दादांच्या सारखंच आपल्याला काम करायचंय. त्याच्यामुळं सर्वांना विनंती आहे, दादासारखा धडाडीनं आणि डेअरिंगनं काम करणारा व्यक्ती आपल्याला मिळणार नाही. आता अल्ताफभाईंनी सांगितलं, या ठिकाणी असलेले सगळी लोक यापूर्वी काँग्रेसमध्ये काम केलेले आहेत, आज भाजपामध्ये काम करतायत, त्यांना त्या गोष्टी जाणवलेल्या आहेत. विकास कोण करू शकतो, आपल्याला पुढं कोण नेऊ शकतं किंवा सगळ्यांना माहिती आहे. आज अख्ख्या तालुक्याची सूत्र अक्कलकोटवरून हलतात, जिल्ह्याचे, अक्कलकोट मुळातच तालुका आहे, जिल्ह्याची सूत्र अक्कलकोट मधून हलतायत. त्याच्यामुळं आपण त्या व्यक्तीसोबत आहेत जो व्यक्ती तुम्हाला ह्या गावात सोडा, ह्या तालुक्यात सोडा, ह्या जिल्ह्यात सोडा, महाराष्ट्राच्या लेवलला सुद्धा जर तुमचं काय काम थांबलं असेल ना, तर ती काम कडेला लावण्याची धमक सचिन दादांमध्ये आहे. आणि त्या माणसाला आपण का आणायचंय, कारण त्या माणसाकडून समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत मदत पोहोचवली जाते, समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत सगळ्यांच्या अडचणींची नोंद घेतली जाते. कधीतरी सोमवारी तुम्ही सगळेजण येऊन बघत चला, जनता दरबार भरतो, पाय ठेवायला जागा राहत नाही, एवढ्या लोकांची कामं दादा मार्गी लावतात. आणि तुम्ही पण बघितलंय तालुक्यामध्ये आणि मी पण बघितलेलं आहे, सचिन दादा कायम त्यांच्या पायाला भिंगरी लावून फिरत असतात. कधी कुणाचा एखादा छोटा मोठा कार्यक्रम असला तरी टाळत नाही. तिकडं कुठं ते कासेगाव, उळे, गंगेवाडी आणि इकडं कुठं दुधनी, 110 किलोमीटरचं अंतर आहे. एक कार्यक्रम सकाळी तिकडं असला की संध्याकाळी इकडं असतो. म्हणजे विचार करा, एवढा रोजच मला वाटतं रोजच दादांची गाडी एक 300 किलोमीटर आपल्या तालुक्यात रोजच फिरते. एवढा व्याप कुणी घेत नाही. आधीचे नुसतं बसून त्यांना शुगर बीपी झालाय. सचिन दादा एवढा धावतायत, पळतायत, आजारी असलं तरी कामं करतायत. एवढं आपल्या समाजासाठी, आपल्या तालुक्यासाठी सर्वस्व अर्पण करणारं नेतृत्व आपल्याला दुसरं मिळणार नाही, सध्या तरी मिळणार नाही. सध्या तरी कोणी असं नाही, भविष्यात कोण तयार होईल माहित नाही, पण सध्या तरी सचिन दादाला तोड नाही. त्याच्यामुळं योग्य व्यक्तीच्या हातात आपली तालुक्याची कमान आहे आणि आपण त्यांच्या सोबत उभा राहायला पाहिजे. आपल्या सर्वांच्या वतीनं मी आपल्या वळसंगकरांना, आपल्या वळसंगच्या येणाऱ्या उभा राहणाऱ्या उमेदवारांना एवढं सांगतोय की चांगल्या उमेदवारासोबत, चांगल्या व्यक्तीसोबत आपण उभे आहेत आणि जो कोणी भाजपामध्ये उभा राहिला तो निवडून आला, ही काळ्या दगडावरची रेघ आहे. कारण नुसतं चिन्ह घेऊन उभा राहणारे लोक नाही, तर योग्य व्यक्तीला योग्य ठिकाणी योग्य पद दिलं जाणार आहे. कोणावरही अन्याय होणार नाही. प्रत्येकाला कुठं ना कुठं या समाजाची सेवा करण्याची संधी मिळणार आहे आणि त्या संधीचा वापर आपण कसा करतोय, त्याच्या पुढं आपल्यावर काय जबाबदारी द्यायची हे दादा ठरवणार आहेत. त्याच्यामुळं प्रत्येकाला विनंती आहे की ह्या येणाऱ्या आगामी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये प्रत्येकाने ज्याचं त्याच्या परीने जेवढं होऊ शकतंय तेवढं तन मन, धन म्हणत नाही मी, फक्त तन मन म्हणतोय, तन मनाने तुम्ही मदत करा. बाकीचं तालुक्यात आणि जिल्ह्यात काय होतंय ते तुम्ही पण बघायला, मी पण बघायलोय. आणि दादांचा बोलबाला या जिल्ह्यामध्ये जेवढे भाजपची सीटं निवडून येतील ना, याचा बोलबाला दादांचा महाराष्ट्राच्या लेवलला होणार आहे. त्याच्यामुळे आपण चांगल्या माणसासोबत उभं आहे, आपण योग्य माणसासोबत उभं आहे, एवढीच या प्रसंगी तुम्हाला मी सांगतोय. आणि माझ्यासारख्या सामान्य माणसाला तुम्ही इथं बोलवलं, माझा मानपान केलात, मला सन्मान दिलात, त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.